शिवसेनेचे मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकमधील भाजपच्या माजी नगरसेविका इंदुबाई सुदाम नागरे, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला प्रदेश सचिव समीना शोएब मेमन या माजी नगरसेविकांसह काही दिवसांपूर्वीच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत गेलेले भाजपचे कामगार आघाडीचे प्रदेश सरचिटणीस विक्रम नागरे यांनीही शिवसेनेत प्रवेश केलाय. या प्रवेश सोहळ्यात नाशिक जिल्ह्यातून उबाठा आणि मनसेमधूनही मोठ्या प्रमाणात शिवसेनेत इनकमिंग झाल्याचं सांगण्यात येतंय. रविवारी ठाणे येथे धर्मवीर आनंद दिघे यांच्या जयंतीदिनी शिवसेनेचे मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडला. यावेळी शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, उपनेते विजय करंजकर, सहसंपर्क प्रमुख राजू लवटे, महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, माजी नगरसेविका हर्षदाताई गायकर, योगेश म्हस्के आदी उपस्थित होते.